हिवाळा म्हटलं की छान छान पदार्थ बनतात, तिखट असो की गोड असो. त्यातच हा एक अंजीर बदाम dinkacha shira आहे, तुम्हाला आवडेल. पूर्ण व्हिडिओ नक्की पाहाल. त्याच्यासाठी घेतला आहे मी 1 वाटी तूप, तसंच मी अंजीर 100 ग्रॅम रात्री भिजवले आणि त्याच्यासोबत 8 बदाम. त्याचं पाणी बघा, अंजीर मी काढून घेतले वाटीमध्ये, त्याचं पाणी साईडला ठेवलं. त्याच्यामध्येच मी 200 ग्रॅम जो गूळ घेतला आहे तो टाकते आहे, म्हणजे त्या पाण्यामध्ये, कारण त्याचा पूर्ण अंजिराचा अर्क त्याच्यामध्ये उतरून गेला आहे. बदामसुद्धा मी 8 भिजवलेला आहे. तसेच 150 ग्रॅम मी राईट तूप घेतलेलं आहे आणि त्यातलं मी थोडं उरवून घेतलेलं आहे. बघा आता त्याला छान पातळ होते तोपर्यंत हे अंजीर भिजलेले अंजीर आणि बदामाची पेस्ट करून घेते. कारण बघा आता ही पेस्ट झाली तोपर्यंत तूप गरम होत आहे. आणि हो, तुमच्याकडे जर जाड पीठ नसेल, माझ्याकडे होतं, तर तुम्ही 1 वाटी साधं रोज चपातीचं पीठ घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये एक अर्धीच वाटी रवा टाका, जास्त नका टाकू, तरी पण शिरा छान होतो. बघा आता मी त्याच्यामध्ये केलेली पेस्ट ही अंजीर आणि बदामाची आहे, तर ती त्याच्यात टाकते. थोडा वेळ शेकल्या गेली पाहिजे म्हणून आधी हे व्यवस्थित शेकून घेतलं, असं छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शेकून घेतलं. हा शिरा खायला पण खूप टेस्टी वाटतो आणि हेल्दी तर आहेच. मुळात म्हटलं की थंडी म्हटलं की सगळं आपल्याला हेल्दी सगळं बनवून खायचंच असतं, तर त्यातलाच हा एक पदार्थ आहे. बघा मी आता अंजीर टाकले, त्याला छान शेकलं हळूवारपणे. पुन्हा मी तूप थोडंसं सोडते, कारण अंजीर आणि बदामाला शेकायसाठी असं थोडं थोडं तूप मधामधात वापरते मी. बघा आता हे छान शेकल्या गेलं पूर्णपणे, तोपर्यंत अंजिराच्या आणि बदामाच्या पाण्यामध्ये गुळाचं पाणी तयार होतं आहे, ते पण मी एका साईडला बॉईल करायला ठेवलेलं आहे. बघा छान शेकल्या गेलं आहे मस्त. आता याच्यामध्ये जे आता मी अंजिराच्या पाण्यामध्ये गूळ 200 ग्राम घालून जे पातळ केलं, आणि बघा हे गुळाचं पाणी टाकल्याने फायदा हा असतो की तुमचा शिरा पण असा छान मऊसूत होतो आणि चिपकत नाही मेन म्हणजे, आणि व्यवस्थित मिक्स होतो. वरतून साखर वगैरे, तुम्हाला साखर वापरायची ती पण पाण्यात हे करून घ्या. आणि आता मी सुंठ पावडर टाकलं आहे. सुंठ पावडर जास्त आपण हिवाळ्याचं लाडवामध्ये म्हणा की कशातही वापरू शकतो, त्या पद्धतीने सुंठ पावडर टाकलं मी याच्यामध्ये. 1.5 चमचा घेऊ शकता, 2 चमचे घेऊ शकता, मी 1 चमचा वापरलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पुन्हा तो केलेला गुळाचं पाणी टाकत जाते छान गरम असं. आता बघा मधात मी 1 चमचा पुन्हा तूप टाकते जागा करून. सुटसुट, तुम्हाला काही वेगळा डिंक वगैरे तळायची गरज नाही पडणार. तुम्ही जर मिक्सरमधून याची पावडर करून घेतली तर हलक्या हाताने पटकन ते त्याच्यामध्ये तळल्यासारखं होऊन जातं आणि लागलीच मिक्स करता येतं. बघा किती छान झालं आहे, मस्त मिक्स करून घेतलेलं आहे सर्व. आणि याला छान असं सिमवर हूस देते आहे आणि झटपट बनतो, म्हणजे काही प्रश्नच नाही, फटाफट बनतो असा.
आणि टेस्ट पण छान येतो. त्याच्यामध्ये अंजीर आणि बदाम सगळे ड्रायफ्रूट्स वरतून टाकू शकता तुम्हाला जे जे टाकायचे, पण हे भिजून रात्रभर ठेवायचं आणि त्याचं पाणी पण उपयोगात घ्यायचं. बघा आता याच्यामध्ये थोडं तूप टाकून छान आणखी त्याला होऊ देते. पूर्णपणे शिरा कसा असा मस्त तयार झालेला आहे, बघितला तुम्ही. आता त्याच्यावर मी बदाम, पिस्ते आणि काजू असे किसून घेतले, ते टाकले. झाला छान गरम गरम शिरा. कोणी पण खाऊ शकतं, छोटे असो की मोठे, सर्वांसाठी हा हेल्दीच आहे. डिंक आणि सुंठ वापरली म्हणजे खूप सगळे फायदेच आहे. तर बघा आता तुम्ही बनवा ही रेसिपी आणि मला सांगा कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स द्या. भेटूया पुन्हा. Thank you so much. Bye.